नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महा TET म्हणजे महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा 2025 रोजी होणाऱ्या पेपर 1 आणि पेपर 2 विभागातील मराठी बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयावरील प्रश्न सराव प्रश्न मालिका. मागील भागात आपण 1 ते 4 प्रश्न मालिका बघितली होती. आज आपण भाग 5 बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 40. वर्गातील एक खोडकर बालक इतर विद्यार्थ्यांना त्रास देतो. अशा स्थितीत अध्यापकाने बालकाची समस्या किंवा अडचण जाणून घेण्यासाठी कोणत्या पद्धतीचा उपयोग करावा? पर्याय आहे सर्वेक्षण पद्धती, वैयक्तिक अध्ययन पद्धती, प्रयोगात्मक पद्धती, निरीक्षण पर्यवेक्षण पद्धती. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, वैयक्तिक अध्ययन पद्धती. प्रश्न क्रमांक 41. मौखिक मार्गदर्शन हे रिकामी जागा कमी प्रभावी असते. पर्याय आहे संकल्पना शिकविताना, कौशल्य शिकविताना, तथ्यांचे शिक्षण देताना, वरीलपैकी कोणतेही नाही. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कौशल्य शिकविताना. प्रश्न क्रमांक 42. भावनात्मकदृष्ट्या स्थिर किंवा संतुलित विद्यार्थी. पर्याय आहे आपल्या वर्गमित्रांसोबत सहज संबंध प्रस्थापित करतात, वर्गमित्रांसोबत प्रभावी संवाद साधू शकत नाही, नवीन विचारांमध्ये कोणतेही योगदान देत नाही, वर्गमित्रांच्या विचारांचा आदर करत नाही. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, आपल्या वर्गमित्रांसोबत सहज संबंध प्रस्थापित करतात. प्रश्न क्रमांक 43. रिकामी जागा ही शिक्षकाची भूमिका आहे. पर्याय आहे ज्ञानाचे स्थानांतरण करणे, ज्ञान देणे, कौशल्य अर्जित करण्याचे प्रशिक्षण देणे, ज्ञाननिर्मिती ज्ञान संपादन करण्यास सहाय्य करणे. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, ज्ञाननिर्मिती ज्ञान संपादन करण्यास सहाय्य करणे हे शिक्षकाची भूमिका आहे. प्रश्न क्रमांक 44. तुम्ही वर्गाचे अवधान किंवा लक्ष केंद्रित करू शकता. पर्याय आहे मोठ्या आवाजात बोलून, फळ्यावर लिहून, चित्रे काढून, प्रेरणादायी परिवर्तनाद्वारे. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, प्रेरणादायी परिवर्तनाद्वारे तुम्ही वर्गाचे अवधान किंवा लक्ष केंद्रित करू शकता. प्रश्न क्रमांक 45. अनुकूल व सकारात्मक व्यवहार किंवा वर्तनासाठी विद्यार्थ्यांमध्ये खालील जीवन कौशल्य आवश्यक आहे. पर्याय प्रभावी आंतरवैयक्तिक संप्रेषण, निर्णय घेण्याची क्षमता, भावना व तणावाचे सामंजस्य, वरील सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरील सर्व. प्रश्न क्रमांक 46. जर एका विद्यार्थ्याने असा प्रश्न विचारला ज्याचे उत्तर तुमच्याकडे नाही, अशावेळी तुम्ही काय कराल? पर्याय विद्यार्थ्याला त्याचा प्रश्न निरर्थक आहे असे सांगाल, त्याला टाळण्याचा प्रयत्न कराल, प्रश्नाचे उत्तर शोधून दुसऱ्या दिवशी त्याला उत्तर द्याल, विद्यार्थ्याला अनावश्यक प्रश्न विचारल्यामुळे रागवाल. तर याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, प्रश्नाचे उत्तर शोधून दुसऱ्या दिवशी त्याला उत्तर द्याल.
प्रश्न क्रमांक 47. एक चिंतनशील शिक्षक वर्गात असे वातावरण निर्माण करतो की ज्यामुळे विद्यार्थी रिकामी जागा पर्याय आहे. व्याख्यान ऐकू शकतील, वर्गातील व्याख्यानातून नोट्स घेऊ शकतील, वर्गातील शिस्त कायम राहील, शिक्षक व विद्यार्थ्यांमध्ये परस्पर आंतरक्रियेस प्रोत्साहन मिळेल. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, शिक्षक व विद्यार्थ्यांमध्ये परस्पर आंतरक्रियेस प्रोत्साहन मिळेल. प्रश्न क्रमांक 48. शिक्षणाचा मुख्य उद्देश रिकामी जागा हा असावा. विद्यार्थ्यांमध्ये व्यावसायिक कौशल्यांचा विकास करणे, विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जागृतीचा विकास करणे, विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी तयार करणे, विद्यार्थ्यांना व्यावहारिक जीवनासाठी सक्षम करणे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, शिक्षणाचा मुख्य उद्देश हा विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना व्यावहारिक जीवनासाठी सक्षम करणे हा असावा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.